भाजप नेते आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे उद्धव ठाकरेंविरोधात तक्रार दाखल केली आहे. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन खोटी आणि दिशाभूल करणारी विधानं केल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. त्याचबरोबर सत्ताधारी भाजपवर चुकीचे आरोप केले आणि निवडणूक आयोगावरही आरोप केलेत. हे आचारसंहिता उल्लंघन असून यावर कारवाई करण्याची मागणी आशिष शेलार यांनी पत्राद्वारे निवडणूक आयोगाकडे केली आहे.
गाठीभेटी घेण्यास सुरुवात केलेली होती. काल आदित्य ठाकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याच्यावर कारवाई व्हावी.
उबाठा सेना, आदित्यजी, उद्धवजी प्रचंड घाबरलेले आहेत. मी असे पळपुटे उद्धवजी आणि त्यांचे कार्यकर्ते कधीच बघितले नाही. भाजप बरोबर नसल्यावर घबराट त्यांच्यामध्ये झाली स्वाभाविक आहे आणि त्यामुळे पहिल्यांदा EVMवर, मग VVPATवर, मग त्या ठिकाणी निवडणुकीच्या आयोगाने दिलेल्या मतदानाच्या संख्येवर, प्रत्येकावर त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात केली आहे. आणि म्हणून आता बैठकांवर. मला वाटतं एवढी घबराट आणि पळपुटेपणा उद्धवजी तुमच्या पक्षाचा असेल तर रिंगणातनं बाहेरच जा. आणि आदित्यजी तर अजून बच्चा आहे.